मित्र हो, तुमचं पोलीस व्हायचं स्वप्न अजूनही जिवंत आहे का? तर लक्ष द्या, एक्स सर्व्हिसमॅन म्हणजेच माजी सैनिकांसाठी पोलीस भरतीमध्ये स्पेशल आरक्षण आहे. होय, राज्य पोलीस भरतीमध्ये एक्स आर्मी मेन साठी 15% आरक्षण असतं. म्हणजे निवृत्त झालेल्या सैनिकांना पोलीस भरतीमध्ये वेगळा कोटा मिळतो. पण हे आरक्षण मिळवण्यासाठी काही डॉक्युमेंट्स आवश्यक असतात. यामध्ये मित्रांनो, एक नंबरला आहे डिस्चार्ज बुक किंवा सर्व्हिस सर्टिफिकेट, दोन नंबरला ex serviceman identity card ZSB कडून, तीन नंबरला आहे पीपीओ, पेन्शन पेमेंट ऑर्डर, चार नंबरला आहे मित्रांनो डोमेसाईल प्रमाणपत्र, पाच नंबरला 12वी पास असलेलं प्रमाणपत्र. हे सगळं लावल्यावरच तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन कॅटेगरीमध्ये पात्र ठरता. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे या उमेदवारांना पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादेत सूट मिळते. सामान्य उमेदवारांपेक्षा वय जास्त असलं तरी चालतं. आतापर्यंत देशासाठी सेवा केली आहे, आता राज्यासाठी करूया. तर मित्रांनो, अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या आयडीवर जर नवीन असाल तर आयडीला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.